शिरूर शहरातील शेकडो अतिक्रमणावर नगर परिषदेने बुलडोजर फिरवत कारवाई केली आहे. टपऱ्या, बंद टपऱ्या, हातगाड्या, दुकानदारांची बाहेर काढलेली शेड, बोर्ड तसेच वाहतुकीस अडथळा निर्माण करणारी अतिक्रमणे हटवून रस्ते मोकळे करण्यात आलेत. ही कारवाई यापुढेही सातत्याने चालू राहील, अशी माहिती नगर परिषदेचे मुख्याधिकारी प्रीतम पाटील यांनी दिली आहे. दुपारी 12:30 वाजता सुरू झालेली ही मोहीम संध्याकाळी 6:30 वाजेपर्यंत अखंडपणे सुरू होती. यावेळी नगर परिषद अधीक्षक राहुल पिसाळ, बांधकाम अभियंता पंकज काकड, अतिक्रमण विभाग प्रमुख समाधान मुंगसे, अभियंता श्यामली लाड, स्वच्छता अभियंता आदित्य बनकर, विद्युत अभियंता तेजस शिंदे, कर निरीक्षक माधव गाजरे, दीपक कोल्हे, विजय आंधळे, मुकादम मनोज अहिरे, किरण जाधव यांच्यासह नगर परिषद कर्मचारी, स्वच्छता कर्मचारी आणि पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात होता. 3 जेसीबी, ट्रक आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने ही कारवाई करण्यात आली. मुख्याधिकारी पाटील म्हणाले, शहरात फेरीवाला धोरण लागू करण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा सुरू असून हातगाडी धारक आणि पथारीवाल्यांना त्याचा फायदा होईल. मात्र जप्त करण्यात आलेल्या टपऱ्या, स्टॉल, हातगाड्यांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. गेल्या महिन्यापासून प्रलंबित असलेली ही कारवाई अनेक दुकानदारांना पूर्वसूचना आणि नोटीस देऊनच करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. नागरिकांचं म्हणणं ऐकून, पाहणी करून आणि अतिक्रमण धारकांना पूर्वीच ती काढून टाकण्याची विनंती करूनही कारवाई न झाल्याने अखेर बुलडोजर फिरवण्यात आला. यापुढे शहरात अतिक्रमण होऊ नये यासाठी नगर परिषद सज्ज राहणार असल्याचंही पाटील यांनी स्पष्ट केलंय.